हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. आज तुम्हाला जवळजवळ बघा, बुधवारी मी गावावरून आले, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, 5 दिवसाचं छोट्या छोट्या क्लिपा घेऊन मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जमलं नाही, किंचितसुद्धा जमलं नाही. तिकडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिला वरची जेवढी फुलं होती तेवढी सगळी फुलं काढून घेतली, कारण तिकडे गेल्यानंतर 4-5 दिवसामधली जी फुलं होती ना, कुणी तोडली नाहीत ना, त्या देवाला कधी पूजलं नाही. किट्टो सकाळी जात होती, त्याच्या पाठीमागे तुमचे दादा जात होते. आणि मुळात एक तुम्हाला जसं मी कायम सांगितलेलं आहे की ती कामं मागं लागून करून घ्यावी लागतात. मग कोण करणार, प्रत्येकाचं आहे, कोण म्हणतं माझं काम आहे, कोण म्हणतं शाळा आहे. देव कोणी पूजले नाहीत, त्यामुळे फुलं काही काढलेली नाहीत. काही थोडीशी पुढे गेलेली होती, हलका हलकासा तांबिरा लागलेला होता, ती सगळी काढली. आज म्हणलं चला ही फुलं छाटून वेगवेगळी करून व्यवस्थित आपण ठेवून द्यायची. जेवढी मला देवपूजेला लागतात तेवढी वर काढली, बाकीची स्वच्छ व्यवस्थित मी डब्यामध्ये भरून ठेवली. कारण ऑलरेडी ज्यावेळेला पावसामध्ये गुलाब असतं आणि तुम्ही जर व्यवस्थित नाही ठेवलं तर ती थोडंसं खराब व्हायला चालू होतं. त्यामुळे ठेवताना त्याला असं पालथं ठेवायचं, जे काही पाणी असेल ना ते खाली एक असते बघा चाळणीसारखं आपल्या ह्याच्यामध्ये डब्यामध्ये, त्यातनं पाणी निचरावून जातं. आज जेवणासाठी बनवत होते मी सोयाबीन वडी. सोयाबीन बऱ्याच वेळेला आपण भाजून करतो, कधी कधी गडबड असते तसंच पिळतो आणि तसंच करतो, पण भाजूनची सोयाबीन वडी जी आहे खूप छान लागते, खूप चवीला लागते. मला कमेंट होत्या की किट्टो का आलेली नाही, दादाचे ठीक आहे त्यांची कामं असतात, पण किट्टो का आली नाही. हे बघा तिच्या दहावीचे तास वगैरे, त्यात स्कूल 2 तारखेलाच आमची सुरू झालेली होती, त्यामुळं तिचं तास पण बुडणार, स्कूल पण बुडणार. आर्यनचं कसं सुरुवात होती चालत होतं आणि आमचा प्लॅन कसा होता की सोमवारी लगेच रिटर्नचा प्लॅन होता, त्यामुळे पुढचे 2 दिवस हे आमच्या डोक्यात नव्हते. आणि माझा प्लॅन आदल्या दिवसापर्यंत नाचाच होता. हा आमचा गावचा प्लॅन अचानक ठरलेला प्लॅन होता, त्याची पण मी तुम्हाला अपडेट देते. शुक्रवारी किट्टो आली, 5-6च्या दरम्यान आल्यानंतर तिनं मला सांगितलं की मम्मी शनिवारी पण सुट्टी आहे त्यांना सणाची, रविवारी पण सुट्टी आहे, सोमवारची सुट्टी जी असते ती दादांना असते. ह्या गोष्टी मॅच झाल्या. ज्यावेळेला तिनं तिच्या 2 सुट्ट्या सांगितल्या तर माझ्या लक्षात लगेच आलं की हां सोमवार पण पडतोय म्हणजे दादाची पण सुट्टी आहे, मग मी याच्यामध्ये देवाच्या कार्यक्रमाला जाऊ शकते. आणि दादा आले नाहीत कारण का त्यांना कामाचा वर्कलोड भरपूर आहे. अगदी त्यांना म्हणतात ना, आपण म्हणतो ना की खूप ह्याच्यावर बसलेत की आमचं हे पूर्ण करून द्या, करून द्या. त्यामुळे दादा म्हणले तुमचं तुम्ही जाणे, तुमचं तुम्ही येणे. म्हणून थोडंफार किट्टोचा सुट्ट्यामध्ये तिनं जेवणाची जी काय आहे ती म्हणजे करून घालायचं आणि करून खायचा तरी माझ्यावर उपकार केलेला आहे. तुम्ही म्हणसाल ताई असं का म्हणते, कारण का सांगते मी, गेले मी 4 दिवस, पण आल्यानंतर 4 दिवस मी घर आवरते, 4 दिवस मी कपड्यांच्या घड्या घालते, 4 दिवस मी साफसफाई करते.
तर अशा वेळेला वाटतं की कुठून बुद्धी सुचली आणि आपण गावाला गेलो. आता देवाचा कार्यक्रम होता म्हणून जाणं ठीक होतं, पण त्या 4 दिवसामध्ये जो आराम घेतला तो या लोकांनी 4 दिवस मला हे केला. आल्यानंतर जेव्हा मी विचारलं की तुम्ही एवढा कसा पसारा घालता किंवा तुम्ही एवढं कसं हे करता, प्रत्येकजण म्हणते आम्ही कुठं काय केले, आम्ही काहीच केलेलं नाही आहे, आम्ही काय वापरलं पण नाही आणि आम्ही काय स्वच्छ पण केलेलं नाही. असं कोणाकोणाच्या घरात आहे, हे आपल्या घरात तर असंच आहे. आल्यानंतर मला तीच उत्तरं मिळाली. आणि मी गेल्यानंतर किट्टूनं काय केलेलं आहे, शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी असल्यामुळं अभ्यास करताना सगळी डॉगी जी आहेत, पॅन्थर असू दे, टायसन असू दे, ही सगळी घरात घेऊन बसलेली आहे. त्यामुळे त्यांनी आणि सोफा वगैरे एवढी अस्तव्यस्तता करून ठेवलेली होती. किचन असू दे, फ्रीज असू दे, फ्रीजमध्ये तर खूप साऱ्या गोष्टी सडलेल्या होत्या, नासलेल्या होत्या. ह्या 4-5 दिवसातले अपडेट म्हणून मी म्हणेन की फक्त ह्यांचा उपकार माझ्यावर झाला, करून खाल्लं यांनी पोटाला यांच्या, बाकीचं जाऊ दे तिकडं. आल्यानंतर सगळं केलं. असं मी जसं म्हटलं की तुम्हाला 3-4 दिवसाचा तुम्हाला मिक्स व्हिडिओ येत आहे, त्यामुळे माझ्या ज्या काय असेल ते जास्त रेसिपीज मी घेतलेल्या आहेत. थोडंसं म्हटलं स्टेबल होऊया. तिकडून आल्यानंतर उठण्याचं पण रुटीन जे आहे ते बिघडलं माझं. तिथं 3-4 दिवस वेगळं रुटीन होतं, इथं वेगळं, त्यात लागलेला आहे थोडासा पाऊस, मग थोडंसं रुटीनमध्ये हे झालं. आता आज सकाळपासून माझी गाडी आली आहे रुळावरती रुटीनच्या, कारण ज्यावेळेला तुमचा वर्कलोड वाढतो, कामाचा व्याप वाढतो, त्यावेळेला एक लक्षात ठेवा की तुमचं शरीर पण थकतं. आणि खरं सांगते, तुम्ही मला म्हणता ना कुठं फिरायला जात नाही, हिंडायला जात नाही, नको वाटतं मला. आपलं घर भलं आपण भलं, जायचं, फिरायचं, एन्जॉय करायचं आणि पुन्हा येऊन ते सगळं निघतं घरामध्ये आपल्या बायकांना. मीच नव्हे तर प्रत्येक बायकांचं असं आहे की सगळं करून यायचं आणि आल्यानंतर पुन्हा तो राडा आणि पुन्हा आपण म्हणतो ना की तिथं ते केलेला आराम इथं घरात निघतो. म्हणून मला असं वाटतं कुठं जाणं नको, येणं नको, आपलं घर भलं आपण भलं, तो वर्कलोड नको. काल ना हे मिक्सरचं जे भांडं होतं हे किट्टूकडून फुटलं. भांडी जी आहे ते घासून किचन ओट्यावर ठेवलेली होती आणि तिला पाणी घ्यायचं होतं म्हणून तिने काय केलं, उतरून ठेवावी म्हणली खाली, म्हणून खाली उतरायला गेली. आणि मी कसा शेक वगैरे बनवलेला होता आणि ते भांडं सगळं झाल्यानंतर मोठी भांडी आपण वर ठेवतो ना, तशी भांडी मोठी वर होती. तिने उचलून घेताना ते पडलं, त्याच्या खालचा काठ जो आहे तो गेलेला आहे. आणि ही जी भांडी आहेत फूड प्रोसेसरसोबत आलेली, ही खूप क्वालिटीतली आहेत. आता हे एक भांडं घ्यायचं गेलं तर तुम्हाला सांगते पैसे पण तेवढेच आहेत, कारण 12.5मध्ये ते तेवढं आलेलं आहे. मग प्रत्येक वस्तूची किंमत किती असू शकते. म्हणजे हे एक आणि डोकेदुखी होती. 2-3 दिवसामध्ये ना चिडचिड, डोकेदुखी, ताण हा भरपूर झाला. आता गावाला जायच्या आधीपासून एक डबा जो होता तो थोडा होता, त्याच्यानंतर मी आल्यापासूनची आणि थोडीफार किटोनं पण जी काही निघालेली साई होती ना, ती साई साठवून ठेवलेली होती. आज म्हटलं काहीही होऊ दे, कितीही वेळ होऊ दे, तूप काढायचं आहे पहिला.
तुपाला कसं असतं, आता फूड प्रोसेसर आहे, मला अजिबात ताप होत नाही आहे. काही अशा ठराविक गोष्टी आहेत ना की ज्यानं भले तुम्हाला काम असू दे, पण तुमची कामं सोपीही केली जातात. जसं मी म्हणेन फूड प्रोसेसर माझ्या रेग्युलर कामामध्ये याचा हातभार मला खूप आहे, कारण मला नवीन ताई खूप कमेंट करतात. मी कायम तुम्हाला सांगितले, काल जर बघायला गेलं तर माझा कमेंट बॉक्स जो होता ना तो जवळजवळ 90% म्हणजे दुःखाने भरलेला होता. खूप साऱ्या जणी इमोशनल होत्या आणि 10% ज्या होत्या त्या माझ्याशी म्हणजे कंपॅरिझन होतं की बाबा हां, तुझ्यासारखंच आमचं लाईफ आहे. ते बघून हे करून ऐकून छान वाटलं वाचून. पण जे 90% दुःखी होते ना त्यांना फक्त एकच सांगेन की जगामध्ये भरपूर लोकं दुःखी आहेत. आपल्या 10 पटीने लोकांच्या आयुष्यात दुःख आहे, आपल्यापेक्षा 10 पटीने लोकांच्या आयुष्यात नाही आहे. आपण काय करतो की आपल्याकडे ढीगभर नाते गोतवळा आहे, आपण तो बघत नाही. आपण फक्त एक पॉईंट बघतो, हा मला नाही आहे पॉईंट, म्हणून आपण दुःखी राहतो. तसं नका करू. जे मिळालेलं आहे, जे आहे त्याच्यामध्ये आनंदी राहायला शिका. मग ते घरातलं कुठलंही असू दे, सुख असू दे, समाधान असू दे, त्याच्यामध्ये आनंदी राहून जे मिळालेलं आहे त्याचं सोनं करायला शिका. काही नाती नाहीत ना, जाऊ दे ना, तुम्ही त्याच्यासाठी रडत बसणं हा निव्वळ मूर्खपणा आहे. मी खरंच सांगेन मूर्खपणा आहे. कारण का सांगते मी, जे यायचं आहे ते येणार आहे, जे जायचं आहे ते जाणार आहे, जे तुटायचं आहे ते तुटणार आहे, जे जोडायचं आहे ते जोडणार आहे. तुम्ही तुमच्याकडून कुठेही प्रॉब्लेममध्ये नसाल आणि जर ते तुटत असेल, जात असेल तर लक्षात ठेवा, मी काल पण म्हणलं की स्वार्थ, मतलब, घमंड, ईर्ष्या ह्या अशा गोष्टी आहेत की भली भली नाती त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलेली. आणि मी तुम्हाला काल पण म्हणलं की ह्या गोष्टी कोणाच्यात नसेल त्यांचं नातं चालवायची गरज नाही. कोणामुळं आमचं नातं तुटलं हा शब्दच दोष द्यायचा नाही. लक्षात ठेवा, आपल्यामुळेच आपलं नातं तुटतं. मग कधी कधी अति चांगलं राहणंसुद्धा आपल्यासाठी धोकेदायक ठरतं, कधी कधी अति प्रेम करणं, कधी कधी आंधळं प्रेम करणं हे सुद्धा धोकेदायक ठरतं. माणसानं नात्याबद्दल मला असं वाटतं की प्रोफेशनली असावं. कोणाला पटेल कोणाला न पटेल, समोरचा अपमान करतोय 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 आणि आपण त्याला जाऊन चिटकतोय चिटकतोय, तर इथं पण मला वाटतं की ते नातं पूर्ण खराब करण्यासाठीच तुम्ही आहात. तो पळतोय पळतोय, तुम्ही त्याच्या पाठीमागं पळताय पळताय. इथंसुद्धा सांगते मी, शेवटी पूर्ण नातं खराब होतं. कारण का तुमचं मन वैतागून जातं, शेवटी तुम्ही सगळं सोडून द्यायला बसता, बरोबर आहे. तर जेव्हा तुम्ही ते पळतंय आणि जेव्हा तुम्ही थांबताय तर ते येऊन तुम्हाला चिटकतंय. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की टाळी एका हाताने वाजत नाही, पण मी जसं म्हणलं की स्वार्थ, मतलब, ईर्ष्या, घमंड ह्या जर गोष्टी आल्या तर टाळी आपोआप एका हाताने वाजते. कारण प्रत्येक जागी टाळीचं उदाहरण देऊन चालत नाही आहे. कारण का एखादा चोर चोरी करून जातो, इथं टाळी कशी वाजली म्हणायची, बरोबर आहे. नॉर्मली तर तुम्ही तुमचं दैनंदिन जीवन जगताय, तुमचं सगळं होतं आणि अचानक अशा पद्धतीनं घटना घडते. आज 3 वर्षाच्या 5 वर्षाच्या मुलीसोबत चुकीचं घडतंय, याला तुम्ही टाळी म्हणू शकता? म्हणजे विचार करायला गेलं आणि जर आपण खोलवर बघितलं तर लक्षात ठेवा, प्रत्येकजण जर चांगला वागला, प्रत्येकामध्ये जर विचार सगळ्या गोष्टी जर चांगल्या असतील तर टाळ्या कुठंच वाजणार नाहीत. पण असं आता हे निसर्ग आहे, हे सगळं म्हणतात ना, सगळीच चांगली राहिली तर कसं काय व्हायचं, सगळी वाईट राहिली तर कसं काय व्हायचं, हे जे बॅलन्स दिलेलं आहे, हे केलेलं आहे, ठरलेलं आहे. सांगणं फक्त तुम्हाला एवढंच आहे की छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुःखी राहू नका. आज तुम्ही पाहिलेलं आहे की जी विमानाची घटना घडली, हेलिकॉप्टरची घटना घडली, किती दुःखद घटना घडलेल्या आहेत, किती डोंगरा एवढं दुःख आहे त्या लोकांच्या आयुष्यामध्ये. आणि आपण काय करतो, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना त्या धरतो आणि त्याला दुःखी होतो. असं पण जे काय आता ह्या आठवड्याभरात जर घडलेलं आहे ना, खरंच मनापासून प्रार्थना आहे की बाबा त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी. जे घडलं ते वाईट घडलं, चांगलं घडलं नाही. आणि एवढीच प्रार्थना आहे की बाबा सर्वांना देवाने सुखी ठेवावं, सगळ्यांना ह्या संकटापासून लांब ठेवावं. आपण हीच प्रार्थना करू शकतो. पण माझं सांगणं एक आहे तुम्हाला की नाही त्याच्या नादाला लागू नका, दुःखी राहू नका, आनंदी राहा. जे आहे जसं देवानं ठेवलेलं आहे, मग तुमच्या आयुष्यात काही असू दे, त्यामध्येच आनंद मानून जीवन जगायला सुरुवात करा. हे बोलायचं होतं मला.
तर मी गावी असताना मला काही पार्सल आलेली होती, ज्याच्यामध्ये मला रिसीव्ह झालेले आहेत काही bags. Bags तर मी दाखवेनच. हे बघा, bags म्हणजे कसल्या कपड्यांच्या, ज्यामध्ये आपण कपडे घालून ठेवू शकतो. तर मला त्यांनी 3 साईजमधले दिलेले आहेत. एक सगळ्यात मोठी, हे बघा, 14 गुणुले 15, म्हणजे 14 बाय 15 काय म्हणायचं याला, तर ही एक आहे. पुढच्या साईडला आतमध्ये काय आहे ठेवलेलं दिसण्यासाठी अशा पद्धतीनं हा प्लास्टिकचा कवर लावण्यात आलेला आहे. आणि पाठीमागच्या साईडला सगळी पूर्ण जी बॉडी आहे ना ती या मटेरियलमध्ये आहे. छान अशा 2 चैनी आणि अशा पद्धतीनं ही एक आहे, सोबत ही एक आहे, आणि अजून एक दाखवती, ही एक आहे. हे त्या स्वतः ताई तयार करतात बरं का, असं नाही की त्या ऑनलाईन खरेदी करून वगैरे देतात. ह्या शिवतात, स्वतः शिवतात त्या, घरगुती काम आहे त्यांचं. हे बघा, छोटीशी साईज आहे अशी. हे ब्लाऊज वगैरे ठेवायला बरे, बाकीच्या साड्यांसाठी आपण वापरू शकतो. सोबत मामांची जी मुलगी आहे तिच्यासाठी हा ड्रेस पाठवण्यात आलेला आहे, कारण त्या ह्या ड्रेस पण शिवतात. बाकी कपडा वगैरे जर कॉटनचा बघायला गेला, खूप छान आहे कपडा. हे काय झालं, मी तिकडं गेले आणि मग पाठीमागं आलेलो होतो, अन्यथा मी जाताना अन्वीसाठी घेऊन गेली असती. आणि हे बघा, हा एक फ्रॉक आहे.
हे असे फ्रॉक जे आहेत ते शिवले जातात. हे नाही, अन्वीसाठी नाही वाटतं. तर हा त्यांनी किट्टोसाठी दिलेला आहे टॉप, जीन्सवरती वगैरे घालण्यासाठी. हे अशा पद्धतीनं. मला पहिल्यांदा वाटलं अन्वीचंच आहे, अन्वीलाच आहे का, पण नाही, हा किट्टोसाठी आहे. किट्टोला बसला व्यवस्थित, पण चॉईसमध्ये असतं ना मुलांची थोडीशी वेगळी पडते आताच्या ह्याच्यानुसार. तर त्यासोबतच त्यांनी चिठ्ठी पण एक पाठवली आहे. श्री स्वामी समर्थ. सोनाली ताई, खरंच तू खूप छान आहेस. तुझे व्हिडिओ जेव्हापासून पाहते ना तेव्हापासून असं वाटत होतं की आपले बोलणे व्हावे, भेटावे, पण आता निदान माझ्या मनातल्या भावना मी या पेपरवरती उतरवत आहे. खूप खूप धन्यवाद ताई. आमच्यासारख्या घरगुती व्यवसाय करणाऱ्या लेडीजला एक प्लॅटफॉर्म तुमच्यामुळे भेटतोय प्रदर्शन करायला. ताई, मी शिवलेल्या बॅग 2 वर्ष वापरून पण काहीच झालेले नाही. मी सगळ्याच वस्तूंना चांगलेच मटेरियल वापरत आहे. अजूनही चांगले वापरण्याचा प्रयत्न करेन. सोबत एक फ्रॉक कुर्ती देत आहे, त्या व्यतिरिक्त एक वन पीस व साडीचे वन पीस शिवून देते. ते काय आलेले नाही आहेत. बाकी ते टॉप शिवतात वगैरे, भरपूर साऱ्या गोष्टी शिवतात घरातल्या कपड्यांवरती, जे आपले घरातले कपडे आहेत ना त्याच्यावरती साड्यांचे ड्रेस वगैरे शिवतात. तर फ्रॉकची प्राइस जी आहे, म्हणजे ते हा फ्रॉक, हा याची प्राइस जी आहे ती जवळजवळ 400 आहे. टॉपची प्राइस म्हणजे हे किट्टोचं जे आहे ना हे, याची प्राइस आहे 350. बॅग जी आहे मोठी साईज जी आहे ती 250 आहे. सेकंड नंबरची आहे ती 200 रुपये आहे. आणि एकदम छोटी जी आहे ना, हे बघा ही, तर हिची 130 रुपये आहे. बाकी त्या ताईंचा मी नंबर इथं देत आहे. हे बघा, तुम्हाला परवडलं तर तुम्ही ऑर्डर करू शकता. माझं काम आहे जे काही घरगुती महिला करतात तुमच्यापर्यंत पोचवायचं. ज्यांचं मटेरियल चांगलं आहे, ज्यांना पटतंय किंवा ज्यांना ती प्राइस परवडते ते घेतात. जसं काही मी साड्या रेंजमध्ये व्यवस्थित शेअर केलत्या, त्याच्या क्वालिटीनुसार बऱ्याच जणांना अंदाज असतो, मार्केट रेट माहीत असतो, बरेच जण फिरलेले असतात, त्यामुळं त्यांना माहीत असतं की बाबा हे बाहेर किती आहे, इथं कितीला आहे, त्यामुळे ते ठरवतात. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं इतर जागेपेक्षा जर हे स्वस्त पडतंय तर बिनधास्त घ्या, अन्यथा माझं फक्त काम आहे दाखवणं, घेणं न घेणं हा तुमचा पर्सनल चॉईस आहे. हे मी आवर्जून सांगेन तुम्हाला की हे तुम्ही 4 जागी चौकशी करून वाटलंच तर घ्या. आणि माझ्याकडे प्रमोशनला जे काय येतात त्यांना पण मी सांगू इच्छिते की तुमचं जे काय येतं ते मग मी फक्त दाखवण्याचं काम करते. ते तुम्हाला ऑर्डर येतील न येतील ते तुमच्या रेटवरती, तुमच्या क्वालिटीवरती आणि तुमच्या डिझाईनवरती ठरणार आहे.